नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अस्सल पारंपरिक पद्धतीने शेंगदाण्याचा म्हाद्या. सातारा स्पेशल रेसिपी आहे आणि सातारा स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत चमचमीत झणझणीत असा झटपट होणारा शेंगदाण्याचा म्हाद्या. फार छान चवीचा हा होतो. पहा, इथे मी करून दाखवलेला आहे. त्याचबरोबर बाजरीच्या भाकरीबरोबर याचा मी स्वाद घेत आहे. अप्रतिम चवीची ही रेसिपी होते. अगदी पारंपरिक पद्धतीने आज आपण पाहूया. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती आपल्याला पाहायची आहे. इथे आपल्याला एक वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. छान असे शेंगदाणे खरपूस भाजून घ्या आणि त्याचा कूट करून घ्या. एक वाटी शेंगदाण्याचा कूट. आता हा जो कूट आहे हा एकदम बारीक करायचा नाही, आपल्याला मीडियम ठेवा. एकदम बारीक करू नका, नाही तर मग म्हाद्याला चव व्यवस्थित लागत नाही. त्याच्यामुळे हा करतानाच मीडियम करायचा आहे शेंगदाण्याचा कूट आपल्याला. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घ्यायचं, एक चमचा कांदा लसूण मसाला घ्यायचा आणि एक चमचा सुक्कं खोबरं आणि लसणाची पेस्ट घ्यायची. त्याचबरोबर एक कप आपल्याला कांदा घ्यायचा आहे. ज्या वाटीने किंवा कपाने आपण शेंगदाणे मोजून घेतले त्याच कपाने आपल्याला कांदा घ्यायचा आहे. म्हणजे जेवढी वाटी तुम्ही शेंगदाण्याचा कूट एक वाटी दोन वाटी घेतलात तर तेवढ्याच वाटीने कांदाही घ्या. आता इथे एक अर्धा पळीभर तेल घेतलं मी, त्याच्यामध्ये जिरे, हिंग आणि हळद घालायची. मोहरी घेऊ नका फोडणीला. जिरे, हिंग, हळदीची फोडणी छान तडतडली की त्याच्यावरती आपल्याला कांदा फोडणीला टाकूया. आणि हा जो कांदा आहे हा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. पाहिते एक वाटी मी तुम्हाला प्रमाण सांगितलं, एक वाटी शेंगदाण्याचा कूट तर एक वाटी कांदा. छान हा कांदा 2 ते 3 मिनिटासाठी खमंग खरपूस आपल्याला परतून घ्यायचा. कांदा लालसर परतत आला की आपण त्याच्यामध्ये लसूण खोबऱ्याची पेस्ट घेऊया. लसूण खोबऱ्याची पेस्ट अवश्य घ्या, कारण या लसूण खोबऱ्यामुळे म्हाद्याला फार छान चव येते. खोबऱ्याची चव त्याचबरोबर लसणाची चव, ज्यावेळेस आपण म्हाद्याचा स्वाद घेतो त्यावेळेस छान चवीचा हा ह्या लसूण खोबऱ्यामुळे छान चवीचा म्हाद्या होतो आपला. तर हे पहा, आता इथं 2 ते 3 मिनिटासाठी पुन्हा एकदा हा लसूण खोबऱ्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस स्लो ठेवा आणि स्लो गॅसवरती संपूर्ण ही रेसिपी आपल्याला बनवायची आहे. छान असं एक 2 ते 3 मिनिटासाठी परतत आलं की आपल्याला कांदा लसूण मसाला एक चमचाभर घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्या रोजच्या वापरातला कोणताही मसाला इथं तुम्ही वापरू शकता. हा पहा, आता हा पूर्ण मसाला, हा कांदा लसूण खोबऱ्याची पेस्ट छान असं आपल्याला परतून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एक वाटी जर शेंगदाण्याचा कूट असेल तर एक वाटी कांदा आणि त्याचबरोबर एक वाटी पाणी इथं घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रमाणामध्ये जर तुम्ही म्हाद्या केला तर फार छान चवीचा होतो. आणि इथं आपल्याला लोखंडी भांड्याचा वापर करायचा आहे. पूर्वीपासून इकडं सातारा भागाकडे प्रत्येक घरामध्ये म्हाद्या केला जातो, पण पूर्वीपासून मी पाहत आलेले आहे म्हाद्या हा लोखंडी भांड्यामध्येच केला जातो. मला वाटतं एखाद्या वेळेस जास्ती चव किंवा चव फार छान लागत असेल लोखंडी भांड्यामध्ये, त्यामुळे इथं हा पदार्थ लोखंडी भांड्यामध्ये केला जातो. जर तुमच्याकडे लोखंडी भांडं नसेल तर तुम्ही कोणत्याही दुसऱ्या भांड्यामध्ये करू शकता, पण लोखंडी भांडं असेल तर त्याच्यामध्ये याची चव घेऊन पहा, छान अप्रतिम चवीचा हा म्हाद्या होतो. पाण्याला उकळी आली की आपण हा शेंगदाण्याचा कूट त्या उकळलेल्या पाण्यामध्ये घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये, कारण काय होतं, थंड पाण्यामध्ये शेंगदाणे लवकर शिजले जात नाहीत, कच्चे राहतात आणि म्हाद्या पचायला जड जातो. म्हणून काय करायचं, गरम पाण्याचा जास्तीत जास्त इथं आपल्याला ह्या भाजीसाठी वापर करायचा आहे. त्याच्यामुळे पाण्याला ह्या संपूर्ण फोडणीला उकळी आली की आपल्याला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. किंवा तुम्हाला असं जमत नसेल तर गरम पाणी घ्या आणि गरम पाण्यामध्ये हा म्हाद्या शिजवून घ्या. आता पूर्ण छान असा परतून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं आहे. 5 ते 6 मिनिटासाठी हे झाकण आपल्याला ठेवायचं. 1-2 मिनिटांनी झाकण काढून घ्या आणि पुन्हा एकदा परतून घ्या. आता इथं मी तवा घेतलेला आहे, खाली लागायचा संभव असतो, त्याच्यामुळे मी 1-2 मिनिटांनी झाकण काढलं आणि पुन्हा एकदा हा म्हाद्या परतून घेतलेला आहे. अजूनही हे शेंगदाणे मला कच्चे वाटत आहेत, म्हणून 1-2 ते 3 मिनिटासाठी पुन्हा एकदा आपण इथं झाकण ठेवायचं. म्हाद्या झाला कसा कळायचं तुम्हाला, हा पूर्ण तयार कसा झाला, तर याच्यातून हे जे शेंगदाणे आहेत हे शेंगदाणे तेल सोडतात आणि तेल सोडलं की समजायचं की आपला म्हाद्या चमचमीत असा हा तयार झालेला आहे. आता इथं मी सुक्का म्हाद्या केलेला आहे, पण तुम्हाला थोडासा जर लपथपा करायचा असेल तर थोडं पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा. हा म्हाद्या तुम्ही अगदी ऑफिसच्या टिफिनला, लहान मुलांच्या टिफिनला किंवा प्रवासासाठी अगदी 2 ते 3 दिवसासाठी तुम्ही हा म्हाद्या नेऊ शकता. फार छान चवीचा होतो आणि खराबही लवकर होत नाही. आता छान असा हा म्हाद्या आपला झालेला आहे. पहा तुम्ही, अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये ही रेसिपी झालेली आहे. झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं हा शिजून द्यायचा आणि चमचमीत असा आपला हा म्हाद्या तयार होतो. पहा इथं तुम्हाला दिसत असेल शेंगदाण्याने तेल सोडलंय आणि हे तेल शेंगदाण्याने सोडलं की समजायचं आपला म्हाद्या तयार झाला आहे. आता आपण सर्व करूया. कोथिंबीर घेऊया, छान अशी भुरभुरायची हिरवी कोथिंबीर वरून आणि आता आपल्याला सर्व करायचं आहे. आणि अशा पद्धतीने अगदी पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला म्हाद्या करून दाखवलेला आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करत राहा. नवीन चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब करा. गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर या म्हाद्याची आपल्याला चव घ्यायची आहे. चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीच्या भाकरीबरोबर हा म्हाद्या चवीला अप्रतिम लागतो. हा पहा, आता मी तुम्हाला खाऊनही दाखवणार आहे. एवढा छान झालेला आहे की अगदी मोह आवरत नाही, इतका सुंदर हा झालेला आहे. आणि अशा प्रकारे करा तुम्ही, अगदी रेसिपीज ट्राय करा. साधी सोपी रेसिपी आहे आणि तेवढीच चवीलाही फार छान आहे, झटपट होणारी आहे. करून तर पहा तुम्ही, स्वाद घेऊन पहा, कमेंट्समध्ये सांगा तुम्ही जो म्हाद्या हा ट्राय केला तो कशा प्रकारे झाला, तुम्हाला आवडला का. तर हे पाहता मी खाऊन दाखवते तुम्हाला. फार छान चवीची ही रेसिपी होते, झटपट होणारी तर आहेच.
आणि अशा पद्धतीने हा शेंगदाण्याचा अस्सल पारंपरिक सातारा स्पेशल म्हाद्या करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.